नमस्ते मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक बावीस मे रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन केलं असून या मैदानाचं आतापर्यंत अ, काम कुठपर्यंत पूर्ण झालं, या मैदानाची जी अपडेट आहे ते आपल्याला आयोजक देत आहेत. अ, दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, आपल्याही प्रेक्षकांना ओळख करून द्या.
मी गणेश अशोकराव बनकर, इथला आयोजक आहेत. युवा हिंदकेसरी मैदानाचा आयोजक म्हणून आपल्याशी संवाद साधतोय. अ, गेल्या दोन दिवसापूर्वी थोडासा या ठिकाणी पाऊस झाल्यामुळं माझ्या बैलगाड्या चालक मालकांमध्ये थोडासा भ्रमनिरास त्या ठिकाणी झाला होता. आता तुम्ही बघताय पावणे सहा सहाला पाच दहा मिनिटं कमी तर लख्ख असं ऊन या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी बघायला मिळतोय. ग्राउंड अतिशय स्वच्छ त्या ठिकाणी आहे झालेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची बाधा या ग्राउंडला झालेली नाहीये. आणि उद्या सकाळी ठीक साडेआठ वाजता आपण ही स्पर्धा चालू करत आहोत. माझी सगळ्या गाडा चालक मालकांना अं, आणि प्रेक्षकांना नम्र विनंती की गाडा चालक मालकांनी सात वाजेच्या आत आपलं टोकन जर राहिलेलं असेल तर त्यांनी ते फाडून घ्यायचं आहे. आजच सायंकाळी संध्याकाळच्या दरम्यान आपण त्याचे लॉट्स पण पाडून घेणार आहेत. उद्या सकाळी शार्प आठ वाजता आपण हे मैदान चालू करण्याच्या दृष्टिकोनात आपला प्रयत्न असणार आहे आणि सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे मैदान आपल्याला संपवायचं आहे. त्या दृष्टिकोनातनं आयोजक मी आणि माझ्या संपूर्ण टीमची सगळी तयारी त्या ठिकाणी झालेली आहे.
दादा, आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत पावणे चारशे गाड्यांची नोंद त्या ठिकाणी झालेली आहे.
अ, आज अ, सायंकाळी किती वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद सुरू राहणार आहे?
आम्ही एक सात वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद जर कोणी राहील त्यासाठी आपण सात वाजेपर्यंत वेळ दिलेला आहे.
मित्रांनो, आयोजकांनी सायंकाळचे सात वाजेपर्यंतची वेळ दिलेली आहे. लवकरात लवकर गाड्यांची नोंद करा. अ, ज्या पद्धतीने आयोजकांनी सूचना केल्या त्या सूचनांचं पालन करा आणि लॉट सुद्धा आज रात्रीच काढले जातील.
आज रात्री एक साडेनऊ वाजेच्या दरम्यान आपण लॉट्स त्या ठिकाणी काढणार आहोत.
अ, मैदानाची सर्व तयारी पूर्ण झाली?
शंभर टक्के सगळी तयारी पूर्ण झालेली आहे.
अ, पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मैदानामध्ये सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये आणि ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी म- तमाम महाराष्ट्रातील माझ्या बैलगाडा चालक मालक संघटना असेल, त्यांचे सगळे अ, प्रेमी असेल, त्या सगळ्यांना विनंती करेल की आपण लवकरात लवकर सात वाजे जात आपलं या मैदानाचं टोकन आपण अ, फाडून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला सकाळी लवकर मैदान चालू करता येईल. त्या दृष्टिकोनात
पहिल्यांदाच तीन फेऱ्याचं मैदान होतं, एवढी भव्य दिव्य असं नियोजन करण्यात आलंय. या ठिकाणच्या स्थानिक अ, जे तुमचे प्रेक्षक आहे, आजूबाजूचे जी गावं वाड्या वाड्या वस्त्या आहेत त्या त्या ठिकाणच्या प्रेक्षकांना काय आव्हान करता येईल व्हिडिओच्या माध्यमातून?
मी माझ्या या सगळ्या लाडक्या प्रेक्षकांना नम्र विनंती करेल की पहिल्यांदाच हे या ठिकाणी मैदान मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होत असताना फक्त कृपा करून जे आयोजकांनी ज्या सूचना दिल्या असतील त्याचं तंतोतंत आपण पालन करू, जेणेकरून निर्विघ्नपणाने आपल्याला हे मैदान संपन्न त्या ठिकाणी करता येईल. धन्यवाद.
मित्रांनो, आपण आहोत आता पिंपळगाव बसवंत या मैदानावर. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला या परिसरातील स्थानिक बैलगाडी मालक भेटले. दादा, तुमचं नाव?
योगेश नबाजी बोडके, सावळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
सावळी, तालुका निफाड. बरं दादा, अं, काय सांगाल तुम्ही, अं, इथले स्थानिक बैलगाडी मालक आहे, कशासाठी इथं आला होता मैदानावर?
ब- मैदानात येण्याचं कारण असं की अ, लोकांमध्ये जो संभ्रम होता की मैदानावर पाऊस झाला आहे आणि अ, मैदान अ, बैलांना पळण्याच्या लायक नाही आहे.
हं. हं. हा.
मला नगर, अ, सातारा या ठिकाणून भरपूर कॉल्स आले आणि त्या कॉल्सला एक उत्तर देण्यासाठी मी इथं मैदान बघण्यासाठी आलोय.
हं. बर. बर, खास मैदान बघण्यासाठी आलाय?
हो, खास मैदान बघण्यासाठी आलोय.
हा.
आणि मी सर्व बैलगाडा मालकांना सांगू इच्छितो की मी मैदानाची पूर्ण पाहणी केली. मैदान हे एक नंबर आणि सुसज्ज आहे. आता घड्याळात सहा वाजले, कुठेही ढगाळ वातावरण नाही. एकदम एकदम सूर्य जसा सकाळचे नऊ वाजले अशा प्रकारे अ, सूर्याचं आगमन आहे आणि बै- बैलांना पळण्यायोग्य अशी पाटी आहे.
हं.
आणि जो लोकांच्या मनात संभ्रम होता की इथे पाऊस झालेला आहे, पाऊस झाला परंतु एकदम कमी प्रमाणात झाला.
हं. बर, आजच्या घडीला काय स्थिती इथली?
आजच्या घडीला स्थिती अशी आहे की एक नंबर वातावरण आहे आणि बैलांच्या लायक अ, पाटी तयार करण्यात आलेली आहे.
आणि तयार सगळं पूर्ण झालं का?
हो, तयारी सगळी पूर्ण झालेली आहे.
जाता जाता महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताना ऑनलाईन नोंद करण्याच्या संदर्भामध्ये आणि मैदानात सहभाग घेतल्यानंतर कशा पद्धतीच्या नियम अं, नियमांचं पालन करण्यासंदर्भामध्ये?
सर्व बैलगाडा मालकां चालकांना विनंती आहे की आज एक ऑनलाईन पद्धतीने आपण टोकन काढणार आहोत. याकरता सर्वांना माझी विनंती आहे की सात वाजेपर्यंत ऑनलाईन टोकन सगळ्यांनी काढून घ्यावे, ही नम्र विनंती.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.